दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सातार्डा भटपावणी येथील ग्रामस्थांचे रस्त्यासाठी व पुलासाठी अनोखे आंदोलन. मुसळधार पावसामुळे गेल्या 3 दिवसापासून सातार्डा भटपावणी येथील ग्रामस्थांच्या जीवघेण्या पूर येथील संघर्षाकडे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे भटपावणी ग्रामस्थांनी गळाभर पाण्यात राहून केलेले आंदोलन तहसीलदार श्रीधर पाटील व NDRF rescue टीमने मंगळवारी दुपारी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर स्थगित करण्यात आले. यावेळी सरपंच संदीप प्रभू, ग्रामपंचायत सदस्या विनिता गोवेकर, संतोष गोवेकर, विजय गोवेकर, निखिल गोवेकर, सगुण गोवेकर, वैभव गोवेकर, नीलकंठ गोवेकर, प्रभाकर गोवेकर, सचिन गोवेकर, मच्छिंद्रनाथ गोवेकर, हर्षद गोवेकर, सुभाष गोवेकर, दत्ताराम गोवेकर व ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या 3 दिवसापासून भटपावणी परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुराचा वेढा पडल्याने भटपावणीतील 13 कुटुंबे अडचणीत सापडली होती. बाजारपेठेशी संपर्क तुटला होता. मुसळधार पावसात घर गाठण्याचा प्रयत्न करताना मनाली गोवेकर व दर्शना गोवेकर यांना ग्रामस्थांनी वाचविले होते. पावसाच्या दिवसात पूरस्थितीमुळे भटपावणीतील ग्रामस्थांची जीवघेणी परिस्थिती होत आहे.
गेल्या 40 वर्षापासून रस्ता व पूल बांधण्याची मागणी शासनाकडे करूनही दुर्लक्ष केला जात असल्याने पूरस्थितीत गळाभर पाण्यात राहून ग्रामस्थांनी मंगळवारी आंदोलन सुरू केले. भटपावणीला जोडणारा रस्ता व पुलाचे काम शासनाने करावे अशी मागणी आंदोलकांनी सुरू केली. तहसीलदार श्रीधर पाटील यांनी NDRF rescue टीमसह घटनास्थळी दाखल झाले. तहसीलदार रेस्क्यू टीमने पुराने भरलेल्या ओहळात जाऊन कार्यकर्ते व ग्रामस्थ स्थानिकांशी चर्चा केली. रस्ता व पुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तहसीलदार कार्यालयात सभा घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर पुराच्या पाण्यात सुरू केलेले आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी सरपंच संदीप प्रभू, ग्रामपंचायत सदस्या विनिता गोवेकर, संतोष गोवेकर, विजय गोवेकर व ग्रामस्थांनी चर्चेत सहभाग घेतला. Sanjay Pilankar, number 1 Nirdhar news, Sawantwadi.